झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत तर त्या व्यक्तीसोबत काय घडते? झोपण्याआधी अखेरीस गोष्टी काय कराव्या ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सोने होईल? हे तुमचे आयुष्य बदलू शकतो जर तुम्ही बेडवर झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र जपला तर. ऐका, कारण तुमचे आयुष्य चिरकालसाठी बदलू शकतो, असे की कोणालाही तुमच्या आयुष्यामध्ये हवे वाटेल. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हणजे पाच शक्तिशाली अक्षराचा एक पवित्र दिव्य संगम आहे. ओम नमः शिवाय हे फक्त उच्चार नाही तर पंचमहाभूताचा प्रतीक आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. हा मंत्र भगवान शंकराचा आहे, ज्यांना सह सहंकार योगेश्वरी, शांततेचा अधिपती आणि कृपाळू म्हणतात. त्याचे या मंत्राचा जप केल्याने तुमच्या संपूर्ण शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. पण जर हा मंत्र तुम्ही झोपण्याआधी जपत असाल तर काय घडते? हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा. शिवकृपेने तुमचे आयुष्य, तुमचे जीवन तेजस्विनी, यशस्वी आणि समाधानी होऊन. आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये आठवणी पूर्ण श्रद्धेने ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. बेडवर झोपताना ओम नमः शिवाय जपल्याचे वीस अद्भुत आणि अज्ञात परिणाम. स्वप्नामधून भगवान शिवाचे संकेत मिळतात. शास्त्रात सांगितलेले आहे की झोपेच्या वेळी मन अर्धे जागृत अवस्थेत असते. यामुळे केलेला मंत्र ज मंत्र जप, विशेषतः ओम नमः शिवाय, तुमचे मन दिव्य तरंगाशी जोडतो. त्यामुळे त्यामुळे स्वप्नात दर्शन, संकेत किंवा संदेश मिळतो आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या शुभ अशुभ घटना आपल्या आधीच समजतात आणि त्यानुसार आपल्या जीवनातील योग्य निर्णय घेऊ शकतो. शिव आपल्याला आधीच तारतो. मनाचे शुद्धीकरण आणि शांत चित्त. झोपताना ओम नमः शिवाय जपल्यास तुमच्या मनातल्या सगळ्या चिंता, भीती, राग, दोष वितळून जातात. मन शांत होते. तुम्हाला एक शांत आणि चिंतामुक्ती चिंतामुक्ती अशी झोप मिळते. शास्त्रात लिहिले आहे, ज्याचे शुद्ध असते त्याचे आयुष्य शुभ होते. ओम नमः शिवाय हा भगवान शिवाचा महान, शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र आहे. ओम नमः शिवाय जप करण्याचे फायदे इतके अश्व अविश्वसनीय आहेत की ते तुमच्या जीवनाचा मार्ग बदलून टाकतील. हे भगवान शिव आहेत, जे महान आहेत, जे सर्व काही जाणतात जे सर्वव्यापी आहेत आणि जे संपूर्ण जगाचे रक्षण करतात. नकारात्मक शक्तीपासून संरक्षण. रात्री हा काळ अंधःकरणाचा असतो. नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते. ओम नमः शिवाय जप तुमच्याभोवती एक आध्यात्मिक कवच निर्माण करतो, ज्या त्यामुळे कोणत्याही अतींद्रिय काळी शक्ती किंवा नजर तुमचे नुकसान करू शकत नाही. मृत पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. शिव हा पुत्राचा पितृचा रक्षणकर्ता मानला जातो. हा मंत्र रात्री जपल्याने तुमचे पितृ प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील अडचणी नष्ट होतात. कर्मदोष, पूर्वजन्मीचे पाप शुद्ध होतात. हे मंत्र केवळ देवाला सगळे शरीरात शरीरातील ऊर्जेचे चक्र संतुलित करते. चक्र म्हणजे शरीरातील ऊर्जा केंद्र. ओम नमः शिवाय जप केल्याने विशेषतः थर्ड I चक्र, रुद्र चक्र सक्रिय होतो, ज्यामुळे तुम्हाला अंतर्ज्ञान, शांती आणि सकारात्मकता अनुभवायला मिळते. नंबर सहा, झोपताना मंत्र जप सुरू राहतो, म्हणजे जप जपामुळे प्रभाव पडतो. शिवतांडव स्तोत्र. असे म्हटले, जे झोपताना जप करतात त्याचे स्वप्नही जपाचे असते. असे मानले जाते की जो व्यक्ती झोपण्याआधी ओम नमः शिवाय म्हणतो त्याचा मंत्र झोपतानाही सतत सुरू असतो. सब सबकॉन्शियस लेव्हलवर कार्य करते आणि आयुष्यात शांती, समाधान मिळते. नंबर सात, मनोकामना पूर्ण करण्याची सुरुवात. भगवान शिव हे इच्छाचे संहारक आणि पूर्ण करता करत आहेत. रोज रात्री नित्य मंत्र जपामुळे तुमच्या मनातील शुद्ध इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागतात. इच्छा एकदा निवृत्त झाली अनंत ब्रह्मांड मोडून भगवान शिव ती पूर्ण करतात आणि भक्ताचे मन आपल्या सदैव आपल्या भक्ती भक्तीत राहील असे करतात. एवढे निस्वार्थ प्रेम भक फक्त भगवंताचे आपल्या भक्तावर करू शकतो. लग्न, नोकरी, आरोग्य, अडकलेले कामे मार्गी लागतात. ज्याचे नशीब सतत अडचणी अडथळे येतात त्यांना बेडवर झोपताना हा मंत्र जप सुरू केला पाहिजे. शास्त्रानुसार रात्री ही उपासनेसाठी योग्य वेळ असते आणि शिवमंत्र नशिबाला चालना देतो. स्वप्नातील भविष्य कथन, भविष्य भविष्यदर्श यांची क्षमता वाढते. हा एक गुण परिणामकारक आहे, परंतु अनेक साधकांच्या अनुभवातून सिद्ध झालेला आहे. रात्री शिवमंत्र जपणाऱ्या अनेक लोकांना स्वप्नातून पुढे काय घडणार आहे याचे संकेत मिळतात. नंबर दहा, घरातील नकारात्मक ऊर्जा. ओम नमः शिवाय हा मंत्र केवळ स्वतःपुरता नसतो, तर रात्री झोपताना जप केल्याने तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुमच्या बेडरू बेडरूममधील घरातील वाईट ऊर्जा नष्ट करते. अनेकदा घरातील अचानक शांतता जाणवू लागते, वाद कमी होतात आणि घरात देवदेवता प्रसन्नतेची अनुभूती येते.
उपकांत सकारात्मक विचाराने बीज रोवले जातात आणि रात्री ही आपल्या मनाच्या स्मृतीसाठी अत्यंत संवेदनशील वेळ असते. यामुळे जपलेला मंत्र आपल्याला अंतर्मनात खोलवर रुजतात. ओम नमः शिवाय हा मंत्र विचार, निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करणारा ठरतो. नंबर बारा, शिवकृपेने आयुष्यात अकल्पित बदल होतात. हा मंत्र म्हणजे देवाशी थेट संवाद. जेव्हा आपण झोपण्याआधी हा मंत्र जप करतो, तेव्हा आपण आपले रक्षण, दिशा, आशीर्वाद मागतो. बऱ्याच वेळा अशक्य वाटणारी गोष्ट सहज घडते, जसे की अचानक जसे की अचानक उत्तम नोकरी मिळवणे, कोणत्याही औषधाशिवाय आजारातून बरे होणे, कोणाशी संबंध पुन्हा जोडणे. काळाच्या पलीकडचा आध्यात्मिक संरक्षण. भगवान शिव हे महाकाल आहे, म्हणजेच काळाच्याही पलीकडे असणारे आहे. झोप हा लघु मृत्यू समजला जातो. या मंत्राच्या जपामुळे हा लघु मृत्यू सुरक्षित आणि शक्तिमान बनतो. जण जाणून काही महाकाल स्वतः तुमचे रक्षण करत आहेत. आपल्या आत दडलेला योग शक्ती जागृत होते. शिवा हा योग योगी याचा राजा योगेश्वर आहे. रोज रात्री जप करत गेल्याने तुमचे अंतर्मन हळूहळू तेथे जाऊ लागते. त्यामुळे तुम्हाला दिवसानुदिवस आत्मबळ, सहनशीलता आणि जागरूकता अनुभवायला मिळते. नंबर पंधरा, ग्रहदोष, कुंडलीतील अडथळे दूर होतात. शिवमंत्राचा जप हा अतिशय प्रभावशाली ज्योतिषीय उपाय मानला जातो. विशेषतः रात्रीच्या प्लेस याचा प्रभाव पडतो. मंगळ दोष, राहू केतू त्रास, कालसर्पयोग यासारख्या गोष्टी कमी होतात. मुलांच्या भविष्यातील रक्षा कवच तयार होते. जे पालक रात्री मुलांच्या झोपीपूर्वी त्यांच्या शेजारी बसून ओम नमः शिवायचा जप करतात, याची त्याची मुले शांत, आज्ञाधारक आणि हुशार बनतात. तसेच त्यांच्या जीवनावर देवाचे विशेष संरक्षण कवच तयार होते. स्त्रियांसाठी विशेष परिणाम म्हणजे पतीचा आयुष्य आणि प्रगती वाढते. शास्त्रात सांगितलेले आहे की स्त्रीच्या संकल्पनेचा प्रचंड शक्ती असते. जर एखादी स्त्री आपल्या पतीसाठी ओम नमः शिवाय जप करून झोपते, तर तिच्या पतीचे आरोग्य, समृद्धी, यश आणि वृद्धिंगत होतो. हा उपाय विशेष सौभाग्यवती स्त्रियांनी दररोज करावा. मृत्यूच्या वेळी शिवनाम स्मरण होण्याची शक्ती शक्ती मिळते. शिवपुराणात असे म्हटले आहे की जन्मभर झोपताना शिवनाम घेईल त्याला मृत्यूच्या क्षणी देखील शिवनाम स्मरण होईल. मृत्यूसमयी शिवनाम घेतल्यास आत्म्याला उत्तम गती मिळते आणि पूर्वजन्मी सुलभ व मंगल होतो. ध्यान आणि नामजपाचे एकाग्रता आणि लक्ष केंद्रित करण्याचे क्षमतेवर खूप चांगला फायदा होतात, कारण नामजप आणि ध्यान केल्याने मेंदूत लक्षणीय बदल होतात, जसे की भगवान शिवाची पूजा करताना त्याचे उत्साह मंत्राचा जप करताना असा होतो. नकारात्मक दूर नकारात्मकता दूर करते. ओम नमः शिवाय तुमच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यास मदत करते. जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करता तेव्हा तुम्ही तुमच्या स्वभावाची सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकता आणि सकारात्मकता आकर्षित करता. मन शांत होण्यासाठी मदत. ज्या दिवशी तुम्हाला खूप तणाव वाटत असेल त्या दिवशी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हे तणावमुक्तीचे काम करते आणि तुमचे मन शांत करते, आराम करण्याची मदत करते. तुम्हाला इंद्रियावर नियंत्रण देते. ओम नमः शिवाय हा शक्तिशाली मंत्र आहे. त्याचा जप केल्याने तुम्हाला तुमच्या इंद्रियावर ताबा मिळवण्यास मदत होते. हे तुम्हाला तुमच्या जीवनासाठी दिशा देते आणि तुम्हाला स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याची मदत करते. ग्रहाचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. ओम नमः शिवाय याचा जप केल्याने तुम्ही ग्रहाचे नकारात्मक प्रभाव काही प्रमाणात कमी करू शकता. अकाली मृत्यूची भीती दूर करते. अनेक लोक अकाली मृत्यू घाबरतात. या मंत्राचा जप केल्याने ही भीती दू तर दूर होतेच, पण अकाली मृत्यूची शक्यताही कमी होतो होते. सर्व प्रकारच्या संकटापासून देवतेचे थेट आशीर्वाद मिळतो. हा मंत्र म्हणजे शिवाशी थेट जोडणारा जोडणारा दुवा आहे आणि रोजच्या जीवनातील अपघात, शत्रूचा त्रास, कोर्ट कचेरी, आर्थिक नुकसान यासारखे संकटातून हा एक मंत्र अज्ञात पण अंत्यप्रभावी संरक्षण कवच भर भरतो. शेवटी झोपताना आपण फक्त शरीर झोपते झोपत नसतो, आपले मन आणि आत्मा मात्र कार्यरत असतो. त्यामुळे जर आपण देवाशी संपर्क केला तर आपले आयुष्य, नशीब, आरोग्य आणि नातेसंबंधी सर्व काही हे एक वेगळे वळण घेऊ शकतात. म्हणूनच आजपासून ठरवा, झोपण्याआधी रोज अकरा वेळा किंवा शक्य असल्यास एकशे आठ वेळा जपा ओम नमः शिवाय, शांत मनाने, संपूर्ण श्रद्धेने. मग बघा आयुष्यात काय बदल घडतात. दिवसभरती दिवसभरातील सर्व चिंता विसरून फक्त पाच मिनिटे घ्या आणि आयुष्य बदला. झोपताना फक्त अकरा वेळा म्हणा ओम नमः शिवाय, अनुभव घ्या जादूचा. जर अभ्यासात नापास झालात, तुम्ही नोकरी गमावली, तुम्ही नोकरी मिळू शकत नाही, हे.
परिचित वाटते का? तुम्हाला अशी समस्या आहे का? तुम्हाला संतान हवे आहे, तुमचे लग्न लवकर व्हावे आणि योग्य जोडीदार मिळावा यासाठी पण हे सूत्र लागू केल्यानंतर सर्व बदलते. जर तुम्ही देवाला एकाग्र करून एक हजार आठ वेळा ओम नमः शिवाय जप केला तर तुम्ही सर्व दुःखापासून मुक्त व्हाल, कारण तुम्हाला देवावर विश्वास आहे. ती नकारात्मक ऊर्जा आणि दुःखापासून संरक्षण देतील. ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ असे लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.